नमस्कार मी सादिक शेख परदेशाध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद कोनमगड येथे माझा बेमुदत उपोषण याचा तिसरा दिवस आहे दिनांक 10 3 2025 पासून मी या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी उपच्च, बसलेला आहे याचा विषय असा होता की सोलापूर शहरात यांच्या इमारतीमध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून मी एकोणतीस चार दोन हजार चोवीस पासून बांधकाम विभाग नगर रचना महापालिका यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी दिला होता अनेक वेळा तक्रारी अर्ज देऊन स्मरणपत्र देऊन उपअभियंता बांधकाम विभाग यांच्याकडून संबंधित बांधकाम धारकांवर फक्त नोटीस काढून कागद रंगवण्याचा काम त्या ठिकाणी करण्यात आला म्हणून गेल्या आठवड्यात उप अभियंता बांधकाम विभाग यांच्याकडे मी दहा तारखेला उपोषण साठी बसणार म्हणून पत्र देखील दिल दिला होता परंतु त्या ठिकाणी उप अभियंता बांधकाम विभाग यांनी कुठलीही कारवाई केली नाही म्हणून दहा तीन दोन हजार पंचवीस सोमवार पासून या ठिकाणी बेमुदत उपोषण यांच्याकडे मी स्मरणपत्र दाखल केला होता त्यामध्ये बेमुदत धरणे आंदोलनाची तात्काळ दखल घेण्याबाबत या विषयावर मी मागणी केली होती दहा तारखेच्या पत्राच्या अनुषंगाने दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उप अभियंता बांधकाम विभाग श्री मडपती साहेब यांनी मला एक पत्र पाठून दिलेलं आहे त्यामध्ये या पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस अन्वे संबंधितांवर नोटीस बजावण्यात आली आहे सदर नोटीसीचा प्रतिसाद मिळाला नाही त्यामुळे या कार्यालयाकडून महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास चे कलम चारशे अष्ट्याहत्तर अन्वे नोटीस देण्यात येऊन उक्त अधिनियम आणि एम आर टी पी ऍक्ट एकोणीसशे छासष्ट अनुसार बाळकामाची कारवाई नियमाप्रमाणे करण्यात येईल सदरील आपला उपोषण आपण मागे घेऊन आम्हाला सहकार्य करावे म्हणून आज या ठिकाणी मला नोटीस मिळालेली आहे मी त्या नोटीसीचा उत्तर आज या ठिकाणी पाठवून दिलेला आहे या नोटीसीमध्ये काल मेरदा कारवाई करण्याची टाकण्यात आलेली नाही आणि ज्या पद्धतीने बांधकाम विभागाच्या वतीने संबंधित बांधकाम धारकावर जे नोटीस करण्यात आली आहे त्याची प्रती देखील मला दिली नाही जोपर्यंत कालावधी कारवाईची आणि जे नोटीस या बांधकामावर काढण्यात आली त्याची लेखी प्रति मला मिळत नाही तोपर्यंत मी हा बेमुदत उपोषण सोडणार नाही सोलापूर शहरातील ज्या पद्धतीने अनाधिकृत बांधकाम बाबत जे मी पाठपुरावा बांधकाम या ठिकाणी केला होता मला आज या ठिकाणी नोटीस देण्यात आली यामध्ये दिशाभूल करणारी माहिती मला देऊन ज्या पद्धतीने जे मी मागणी केलेली आहे जोपर्यंत मला लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही जर या बांधकाम विभागच्या अधिकाऱ्यांनी माझा लेखी पत्र दिला नाही तर यांच्या विरोधात यांच्या वरिष्ठांकडे तक्रार देऊन हेच आंदोलन या अधिकाऱ्यांच्या विरोधात मी सुरू करणार आहे एवढी आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र